श्री गणेशाय नमः. श्री गुरुचरित्रावर चिंतन मनन अभ्यास आपण या प्रवचनमालेमध्ये करतो आहोत. एकोणीसाव्या अध्यायामध्ये श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी नृसिंहवाडीमध्ये मनोहर पादुकांची स्थापना करून या लौकिक देहानं, या भौतिक देहानं नृसिंह सरस्वती स्वामी महाराज गाणगापूरला निघून गेले. सिद्धांनी नामधारकांना सांगितलं की श्री गुरु या मनोहर पादुकांच्या रूपाने याच ठिकाणी आहेत, या ठिकाणी जे कोणी सेवा करतील त्यांना उत्तम अशा प्रकारचं फळ प्राप्त होईल. ही हे सांगत असताना शिरोळच्या एका स्त्रीचा कथाभाग या ठिकाणी विस्तृतपणानं सांगितला की श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी तिला पुत्र दिले आणि ते पुत्र मृत झाल्यानंतर त्या पुत्राला त्यांनी पुन्हा जिवंत केलं. तर स्त्रियेचा संबंध दवडून पुत्र दिदले तिजला दोन, एक मरत एक मरता कथिती ज्ञान सिद्धरूपे विसाव्यात. आणि विसाव्यात तिला ज्ञान दिलं. आणि एकविसाव्या अध्यायामध्ये त्याची कथा एकविंशी प्रेत आणले औदुंबरापाशी श्रीगुरु येऊन तेथे निशी पुत्र उठविती कृपाळू. तर तो पुत्र मेल्यानंतर नृसिंहवाडीमध्ये या मनोहर पादुकांच्या जवळ ती त्या प्रेताला घेऊन आली आणि श्री गुरु नृसिंह सरस्वतींनी एकविसाव्या अध्यायामध्ये त्या पुत्राला जिवंत केलं. हा मृत संजीवनाचा जो अध्याय आहे तो अध्याय वीस आणि एकवीस अशा दोन अध्यायामध्ये वर्णन केलेला आहे. अतिशय सुंदर कथाभाग आहे. आपण यूट्यूब चॅनेलच्या या श्री दत्त भक्ती या चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे या ठिकाणी हा संपूर्ण कथाभाग आणि त्याचं चिंतन, त्याचा अभ्यास आपल्याला विस्तृतपणानं ऐकता येईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.